पुण्यात जातोय. पुण्यामध्ये शरद पवार गटाच्या वतीनं जोरदार आंदोलन होत आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारनं राजीनामा द्यावा अशी मागणी केली जाते. स्वतः सुप्रिया सुळे यामध्ये उपस्थित आहेत आणि सुप्रिया सुळे असतील, जगदीश मुळीक असतील, या सगळ्यांच्या वतीनं आंदोलन केलं जात आहे आणि सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या अतिशय दुर्दैवी घटनांवरती जोरदार निषेध व्यक्त केला जातोय. अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी आहेच, पण त्याचबरोबरीनं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी केली जाते. जोरदार असं आंदोलन होत आहे. बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ हे आंदोलन होत आहे. केवळ बदलापूरच नव्हे तर राज्यात घडत असलेल्या अनेक लहान मुलींसंदर्भातल्या या दुर्घटना, विकृती याला आळा घालण्यासाठी हे आंदोलन होताना पाहायला मिळतंय आणि यासाठी काल सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केल्याप्रमाणे गृहमंत्र्यांची ही जबाबदारी आहे. गृहमंत्री हे आपलं पद नीटपणे सांभाळत नाहीयेत आणि त्यामुळेच कालच त्यांनी गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती आणि आज त्यांनी संपूर्ण सरकारच्याच राजीनाम्याची मागणी केली आहे.
सत्तेत रस्ते कोकासूर, एकनाथ शिंदे जवाब दो, अजित पवार जवाब दो, देवेंद्र फडणवीस जवाब दो, जवाब तुमको देना होगा, जवाब तुमको देना होगा, वरना गद्दी छोड़ना होगा, छोड़ना, जवाब तुमको देना होगा, जवाब तुमको देना होगा, वरना गद्दी छोड़ना होगा.
अधिक माहिती या संदर्भात घेतोय रेवती हिंगवे, आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, आक्रमक पद्धतीनं हे आंदोलन आता होताना पाहायला मिळतंय. पुण्यात शरद पवार गट आक्रमक आहे. थोड्याच वेळात कदाचित सुप्रिया सुळे सुद्धा बोलतील. काल सुद्धा त्यांनी राजीनाम्याची मागणी गृहमंत्र्यांच्या केली होती आणि आज तर त्यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघितलं की आता खासदार सुप्रिया सुळे देखील इथे आंदोलनात सामील झालेले आहेत आणि आता ते तीव्र असं आंदोलन करतात घोषणाबाजी देऊन आणि त्या घोषणाबाजीद्वारे ते दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्रींच्या राजीनाम्याची मागणी करतात. तसंच ते जे दोन्ही जे आरोपी आहेत त्यांना फाशी देखील मिळाली पाहिजे अशी ही मागणी त्यांच्या घोषणाबाजीतून आपल्याला पाहायला मिळते. हे जे सगळं आंदोलन आहे प्रज्ञा, ते जे बदलापूरमध्ये झालेलं लैंगिक अत्याचार आणि कोलकातामध्ये झालेल्या निर्घृण हत्येच्या विरोधात आहे आणि जर प्रशासन त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली नाही तर त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा अशी मागणी ते आता करत आहेत. आपण जसं बघू शकतो की सुप्रिया सुळे देखील इथे दाखल झाले आहेत आणि काहीच वेळात ते इथे बोलतील सुद्धा या संदर्भात.
नक्कीच, मात्र सध्या आपण बघतोय रेवती, संपूर्ण मागणी जी आहे ती मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री या दोघांसंदर्भात मागणी होतीये.
प्रज्ञा,
मुळीक काय बोलतात आपण ऐकूयात.
या आपल्या पक्षाच्या वतीने आंदोलन घेत असताना आपल्या लोकप्रिय खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन घेतलेलं आहे. काल 2 दिवसापूर्वी जे काही प्रकार घडले त्याच्यामध्ये बदलापूर या ठिकाणी 3.5 वर्षांवर अत्याचार करण्यात आले. काल तर आपल्या शहरातल्या एका मुलीवर, अल्पवयीन मुलीवर हृदयभंगाचा प्रयत्न करण्यात आला. सगळे प्रयत्न हे निश्चित या ठिकाणी मान खाली घालण्यासारखे आहेत. त्या उलट लाडक्या बहिणीचं राजकारण करणाऱ्या सरकारचे खरंच एवढं स्पष्ट करण्यात आहेत. त्याच्यामुळे आपल्याला आंदोलन करत असताना आदरणीय सुप्रियाताई या ठिकाणी आले आहेत. याच्यानंतर सुप्रियाताई आपल्याला या ठिकाणी संबोधित करतील.
सुप्रिया सुळे आता बोलतील आणि सुप्रिया सुळे या आंदोलनाचा अर्थातच अध्यक्षत्व पाहता आहेत आणि त्याच आंदोलनाचा प्रमुख आहेत. बदलापूरमधल्या घटनेचा निषेध तर नोंदवला जातोच आहे, मात्र संपूर्ण महाराष्ट्रात घडत असलेल्या या लैंगिक अत्याचाराच्या घटना, लहान मुलांसंदर्भातल्या घडणाऱ्या या घटना अतिशय क्लेशदायी आहेत आणि त्यावरती संतप्त अशा प्रतिक्रिया संपूर्ण वेगवेगळ्या समाज माध्यमांमधून उमटतात आहेत. आणि त्यातच आता शरद पवार गटाच्या वतीनं सुद्धा जोरदार आंदोलन होत आहे आणि या आंदोलनातनं मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. या प्रकरणांमध्ये होणारी दिरंगाई, त्यात खास करून बदलापूरमध्ये घडलेल्या घटनेनंतर झालेली दिरंगाई, पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष, शाळा प्रशासनाकडनं एक प्रकारे हा दबाव होता का, असे अनेक प्रश्न हे उपस्थित केले गेले होते. राजकीय नेत्यांकरवी सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित केले गेले होते आणि त्यावरती आता हे आंदोलन होताना आपल्याला पाहायला मिळतंय. सुप्रिया सुळे या काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. बदलापूरमधल्या या घटनेचे अर्थातच पडसाद जे आहेत ते सगळीकडे उमटायला सुरुवात झालेली आहे आणि सध्या आपण बघतोय कशा पद्धतीनं शरद पवार गटातील ह्या सगळ्या महिला किंवा कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहेत. हातात वेगवेगळे फलक घेत जोरदार निषेध नोंदवला जातोय. गृहमंत्र्यांचा निषेध यापूर्वीच स्वतः सुप्रिया सुळे यांनी नोंदवला होता आणि आता या तिघांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते.
दादा दादा, घोषणा बंद करा ना दादा, घोषणा.
थोडं खाली घे, खाली घे.
घेतला घेतला. अरे यार, काय लावलंय? नंतर कुठं मग आधीच द्यायचा ना.
बूम खाली घ्या जरा. ए मोबाईल मागे मागे, एक साईडनी घेतोय, साईडनी. हा हा रोल आहे. अरे मित्र, हात येतो तुझा, थांब जरा. ए आद्या, हात काढ आद्या. ए आदित्य.
ए दोघं थांबा तुमच्यापैकी ठरवून.
SupriyaSule काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आंदोलन जे आहे ते आक्रमक पद्धतीनं होताना पाहायला मिळतंय. शरद पवार गटच आक्रमक झालाय.
एकतर तुम्ही बघताय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये क्राईम हा वाढलेला आहे, हे मी म्हणत नाहीये, सरकारी डेटा म्हणतोय की महाराष्ट्रात प्रचंड क्राईम वाढलाय. हा केंद्राचा जो रिपोर्ट असतो त्याच्यात दिसतंय सातत्याने. मग पोर्शची महाराष्ट्रात झालेली, मग पुण्यात झालेली घटना असेल, ड्रग्ज असतील, कोयता गँग असेल, ही पुण्याची सगळी पार्श्वभूमी आहे. आणि क्राईम अगेन्स्ट विमेन म्हणजे महिलांच्या विरोधात होणारे या सगळ्या ज्या घटना आहेत त्या प्रचंड महाराष्ट्रात वाढताना दिसत आहेत. मी बदलापूरला आणि महाराष्ट्रात किंवा देशात कुठेही अशी जी घटना होते त्याचा जाहीर निषेध एक समाज म्हणून आपण सगळे करतो. विषय अतिशय संवेदनशील आहे, पण ज्या पद्धतीने तो हाताळला गेला हे अतिशय दुर्दैवी आहे. काल जेव्हा लोक रस्त्यावर उतरले तेव्हा या सरकारला जाग आली. आणि तुम्ही बघा की या सगळ्या घटनांमध्ये एकीकडे 200 कोटी रुपये खर्च करून हे सरकार फक्त जाहिरातबाजी, इलेक्शन म्हणजे लोकसभेच्या इलेक्शन नंतर त्यांना त्यांच्या बहिणी लाडक्या झाल्या एकतर, आणि त्यानंतर 200 कोटी रुपये खर्च करून त्यांनी <coughs> जाहिराती केलेल्या आहेत संपूर्ण महाराष्ट्रात 1500 रुपये देऊन लाडकी बहीण योजनेचा. तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर काल मी पाहिलं एका महिलेची वेदना. त्या बदलापूरच्या महिला काय म्हणत होत्या की या सरकारचे 1500 रुपये आम्हाला नको, आम्ही सरकारला 2000 रुपये देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा. हे कालची भूमिका, अनेक महिलांची व्यथा, दुःख हे आपण सगळ्या माध्यमांमुळे संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात पोचलेलं आहे. आज महिला सुरक्षितता आणि नागरिक सुरक्षितता हे अतिशय गंभीर विषय झालेले आहेत. मला सरकारला 2-3 प्रश्न विचारायचे. शक्ती कायदा जो महाविकास आघाडीच्या काळात आणला होता त्याचं पुढे काय झालं? तो महिला सुरक्षिततेसाठीच आणला होता ना कायदा, त्याचा या सरकारने काय केलं? आणि या सरकारचा धाक हा अशा लोक जे बलात्कारी आहेत किंवा महिलांवर जे अन्याय करतात त्यांच्यावर कसा नसतो? ह्यांचा धाक फक्त इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी यापुरतच सीमित आहे. म्हणजे घरं फोडा, पक्ष फोडा, भीती दाखवा एवढंच करतात. या नराधामांच्या विरोधात या सरकारला किंवा सरकारची भीती कुणालाच वाटत नाही.
सातत्याने गेल्या आठवड्याभरात 7 केसेस आलेल्या आहेत, या तुमच्याच माध्यमातून आमच्याकडे आलेल्या आहेत किंवा पोलीसकडून किंवा वर्तमानपत्रात ज्या बातम्या आल्या आहेत त्याच्याकडून हा सगळा डेटा आमच्याकडे येतो. आता मला एक गोष्ट सांगा की या संपूर्ण कालच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये संस्था कुणाची आहे ह्याच्यात मला पडायचं नाही, पण जर संस्थेची कंप्लेन आली होती तर याची नोंद या राज्याच्या शिक्षण मंत्रालयाने का नाही घेतली? त्याच्यावर कुठली ऍक्शन का शिक्षण मंत्रालयाने घेतली नाही? जेव्हा आंदोलन झालं तेव्हा शिक्षण मंत्री जागे झाले, जेव्हा आंदोलन झालं तेव्हा दिल्लीमध्ये जास्त असणारे राज्याचे गृहमंत्री, तुमच्याच टीव्हीवर मी बाईट्स बघते, महाराष्ट्रात घटना घडते पण बाईट दिल्लीवर नाही, त्यामुळे गृहमंत्री हे कदाचित पार्ट टाइम काम महाराष्ट्र करतात कारण का ते दिल्लीत जास्त असतात असं एकूण दिसतंय. हे प्रचंड वेदना देणारी कालची घटना झालेली आहे. ज्या पद्धतीने पोलिसांनी म्हणजे एखाद्या पोलिसाला तिथून काढून हा प्रश्न सुटणार नाहीये. वकील ही त्यांनी तातडीने दिलेला आहे, पण वकील हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते ना मला वाटतं लोकसभेला. ठीक आहे, आता मला त्याच्यात राजकारण आणायचं नाही. उज्ज्वल निकम एक चांगले वकील आहेत, पण वकील द्यायचं काम संस्था चालकांनी लावलेला उशीर, शिक्षण खात्याने केलेली म्हणजे दुर्लक्ष किंवा पोलीस यंत्रणेने केलेलं दुर्लक्ष, त्या सगळ्या गोष्टीची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. पण पोलिसांच्या बदल्या करून प्रश्न सुटणार नाही, ही नैतिक जबाबदारी गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे. आणि मला असं वाटतं की नैतिकतेच्या आधारावर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घ्यावी. त्या बिचाऱ्या पोलिसाच्या मागे लावून बदल्या करून <coughs> गृहमंत्र्याची जबाबदारी सुटत नाही. या सगळ्या कृती, आणि एक नाहीये, अनेक दिवस मी म्हणते की महाराष्ट्रात क्राईम वाढतोय, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
गृहमंत्री म्हणतायत तुम्ही राजकारण करताय.
सगळ्यांचे प्रश्न देते, एकेकाने प्रश्न.
गृहमंत्री म्हणतायत की तुम्ही राजकारण करताय.
अजित पवार यांनी राजीनामा द्यावा असे फ्लेक्स तुमच्या आंदोलनात पाहायला मिळतात. तुमची मागणी का उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा?
या ठिकाणी सरकार म्हणून तिघांची संयुक्त जबाबदारी आहे. त्याच्यामुळे जर हे सरकार लाडक्या बहिणींना पैसे वाटत असताना एकीकडे महिलांवर अत्याचार करत असताना पोलीस खात्याला या ठिकाणी चुकीचा नका पाठिंबा किंवा आशीर्वाद देत असेल आणि आरोपींना मोकाट सोडत असेल तर या ठिकाणी या तिन्ही नका प्रमुखांनी म्हणजे मुख्यमंत्री असेल किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असेल यांनी राजीनामा द्यायलाच हवा.
आणखीन एक मागणी मी त्याला सांगेन ही पॉर्शची घटना, ज्या क्रूर पद्धतीने त्या दोन मुलांची हत्या झाली, हे पुणे नाही, महाराष्ट्र नाही, देश विसरला नाही. त्या कृतीमध्ये रक्ताचे सॅम्पल्स मिक्स अदली बदली करण्याचं पाप या प्रशासनाने केलेलं आहे आणि याला पूर्णपणे त्याच्या मागे जी राजकीय शक्ती आहे त्याच्या जीवावर हे चाललेलं आहे. आपल्या ससून हॉस्पिटलमध्ये लोक पळून जातात. माझं एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये आज महिलांची सुरक्षितता, मी पुन्हा तोच मुद्दा म्हणते, आज महिला म्हणतायत आम्हाला तुमचे 1,500 रुपये नको, आम्ही 2,000 रुपये देतो, पण आमच्या महिलांना सुरक्षित ठेवा, आमच्या लेकी सुनांना सुरक्षित ठेवा. ही महिलांची भावना वारंवार तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर काल दिसली.
जोरदार अशा पद्धतीचा आरोप आणि हल्लाबोल केला जातोय आणि स्वतः खासदार सुप्रिया सुळे आक्रमक झालेले आहेत. लाडक्या बहीण असा उल्लेख करत त्यांनी या संपूर्ण प्रकरणाचा निषेध नोंदवलेला आहेच, पण याबरोबरीनं त्यांनी आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी केलेली आहे.